सर्वात मोठ्या लोकशाही देशातील निवडणुकीत स्वतःला कवडीमोल दरात विकू नका, असं आवाहन ज्येष्ठ वक्ते पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांनी केलं. इचलकरंजी इथं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. देशाला नवी ऊर्जा, जोश मिळण्यासाठी संसदेतही पूर्ण वंदे मातरम वाजायला हवं, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. इचलकरंजीतील शिवराणा युथ फोर्स बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं विश्वगुरू भारत या विषयावर पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. गजानन महाजन गुरुजी यांच्या हस्ते मानपत्र देऊन कुलश्रेष्ठ यांचा सन्मान करण्यात आला. धर्मनिरपेक्षता ही अनादी काळापासून भारतीय मातीत आहे. नवीन धर्मनिरपेक्षता आणण्याची गरज नाही, मात्र स्वार्थासाठी सत्तेच्या दलालांनी यामध्ये बदल केल्यानं त्याला विरोध होतोय. आपल्यातील आवाजाला जागं करा, देशाच्या स्थितीबद्दल जाणून घ्या, तरच क्रांती रातोरात होईल, असं आवाहन यावेळी कुलश्रेष्ठ यांनी केलं. संपूर्ण व्याख्यानात कुलश्रेष्ठ यांनी भारतीय इतिहासातील गौरवशाली क्षणांवर प्रकाश टाकण्याबरोबरच प्राचीन भारतीय संस्कृती, विद्या आणि तत्वज्ञान यांचं महत्त्व स्पष्ट केलं.
एक्सपीरियंस ये कहता है, सच अगर कहने में आप अकेले भी खड़े हो जाएं तो डरिएगा मत. संविधान बदला जाएगा, बदला जाएगा, ये एक झूठ का प्रचार चल रहा है. बदला जाएगा नहीं जाएगा मुझे नहीं पता, लेकिन जो हो चुका है वो तो आपको पता होना चाहिए कि सेकुलर शब्द भारत के संविधान में नहीं होना चाहिए. करके इस समाज को बौना मत करिए, ये अंबेडकर के शब्द हैं.
समाज जागृतीसाठी चित्रपटांची वाट बघू नका, तर स्वयं जागृत व्हा आणि संघटितपणे सामाजिक ताकद दाखवा, असं आवाहनही त्यांनी केलं. श्रोत्यांनी पुष्पेंद्र कुलश्रेष्ठ यांच्या परखड आणि ठाम विचारांना जोरदार प्रतिसाद दिला.